दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर जर तुम्ही पुण्याकडे जायचा विचार करत असाल तर जरा थांबा, ही बातमी पाहून जायचं, कारण की आज सकाळपासूनच मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरची पुणे लेनवरती प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे आणि अमृतांजन ब्रिजपासनं ते खोपोली एक्झिट पर्यंत अशा एकूण सात ते आठ किलोमीटर पर्यंतच्या वाहनांच्या रांगा पाहायला मिळत आहेत. तर मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरती मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाल्यानं काही वाहनं खोपोलीतनं मुंबई पुणे जुन्या महामार्गानं बोरघाटातनं लोणावळ्याकडे जात असल्यानं दस्तुरी आणि अंडा पॉईंटकडे जवळ सुद्धा प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. दीपावलीच्या मुहूर्तावर सरकारी सुट्ट्या आणि शनिवार रविवार स्थानिक सुट्ट्या असल्यानं चाकरमानी गावाला जात आहेत, तर काही हौशी पर्यटक हे लोणावळा खंडाळामध्ये फिरायला जात आहेत. त्यामुळे प्रचंड वाहतूक कोंडी झाली आहे. आज सकाळपासूनच मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरच्या अमृतांजन ब्रिजपासून खोपोली एक्झिट पर्यंत मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली आहे. ही वाहतूक कोंडी फोडण्यात बोरघाट महामार्ग पोलीस शर्थीनं प्रयत्न करत आहेत. या वाहतूक कोंडीचा नाहक त्रास चालक, पर्यटक आणि स्थानिकांना सहन करावा लागतो.